एक कवितेची ओळ जरा हट्टी पण निरागस. तिन्ही सांज झाली तरी आली नाही घरी. सकाळी नेहमीच्याच वेळेला इतर ओळींना म्हणून भेटायला गेलेली पोर सौदा ओळ कुठे असेल, कशी असेल? मनात उठले अभद्र शंकांचे मोहळ. नेहमीच्या सगळ्या ठिकाणी शोधून झालं. घर म्हणू नका, दार म्हणू नका, घरामागचं तिचं आवडतं देऊळ म्हणू नका, त्या पलीकडे तिची आवडती बाग, त्यातलं तिचं आवडतं प्राजक्ताचं झाड म्हणू नका. की कोण जाणे मला घाबरवायला म्हणून लपली असेल माणसांच्या चाड. दिवसमान हे असं आणि हे अजाण वय. चाल चुकली असेल का, की अंगात भिनली असेल लय? सुटत चाललाय धीर, आटत चाललंय उसणं धाडस. कोण जाणे कुठल्या वळणावर वाट चुकलंय माझं पाडस. आता काही क्षणात झाकोळेल, अवघं रान होईल काळं कुट्ट. कानावर किंकाळ्या येतील साधं जरी झालं खुट्ट. काय करू, एखाद्या भुकेल्या मौनालाच गवसली तर? आणि कसा सांगू हक्क, उद्या बाजारात दिसली तर?